आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्वात मोठी सरकारी बँक असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाने अर्थात SBI बँकेने देशभरातील आपल्या जवळपास 45 कोटी खातेधारकांना एक महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक भारतीय स्टेट बँकेत म्हणजेच SBI बँकेत तुमचे खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेधारकांसाठी अनेक सेवा सुविधा देते. त्यासाठी SBI bank खातेदारांकडून काही शुल्क आकारते, म्हणजेच खातेधारकांना त्या सुविधेसाठी पैसे भरावे लागतात. स्टेट बँकेच्या एका सेवेसाठी खातेदारांना पूर्वीपेक्षा आता जास्त पैसे द्यावे लागणार आहेत, म्हणजे जास्तीचा सर्व्हिस चार्ज भरावा लागणार आहे. SBI बँकेने आपल्या विविध डेबिट कार्डसाठी म्हणजे ATM कार्डसाठी सर्व्हिस चार्जेस वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. स्टेट बँकेच्या या निर्णयामुळे खातेदारांच्या खिशाला कात्री लागणार आहे. बँकेने ही ATM card वार्षिक फी वाढवल्यानंतर ग्राहकांना आता कोणत्या ATM कार्डसाठी म्हणजे कोणत्या डेबिट कार्डसाठी किती चार्ज द्यावा लागणार ते पाहूया. SBI बँकेच्या क्लासिक, सिल्वर व ग्लोबल कॉन्टॅक्टलेस डेबिट कार्ड म्हणजे ATM वापरणाऱ्या ग्राहकांना आता देखभाल शुल्क म्हणून 200 रुपये प्लस GST एवढा चार्ज भरावा लागेल. यापूर्वी हे चार्ज 125 रुपये प्लस GST एवढा होता. तसेच युवा gold combo debit card, my card वापरणाऱ्या खातेदारांना आता 175 रुपयांऐवजी 250 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. त्याशिवाय प्लॅटिनम डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना आता 325 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्या खातेदारांना आता 425 रुपये चार्ज भरावा लागणार आहे. सर्व खातेधारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे तुमच्या बँक खात्यातून कोणतेही व्यवहार न करता म्हणजेच कोणतेही ट्रान्झॅक्शन न करता आपोआप पैसे खात्यातून कापले जात असतील तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI तुमच्या खात्यातून पैसे का कापत आहे त्याबद्दल जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मागील काही दिवसांमध्ये SBI बँकेच्या खातेदारांच्या खात्यातून 236 रुपये कापले जात आहेत. हा मेसेज पाहून अनेक खातेदारांमध्ये नाराजी आहे. अखेर कोणतेही व्यवहार न करता बँकेकडून पैसे का कापण्यात आले, यामुळे बरेच ग्राहक नाराज आहेत. अशातच स्टेट बँक ऑफ इंडियाकडून म्हणजेच SBI बँकेकडून स्पष्टीकरण देण्यात आले आहे. SBI बँकेने आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडल एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून हे पैसे AMC अर्थात वार्षिक देखभाल शुल्क म्हणून ग्राहकांच्या खात्यातून कापले जात असल्याचे म्हटले आहे. भारतीय स्टेट बँक आपल्या ग्राहकांना विविध प्रकारचे डेबिट कार्ड प्रदान करते. त्यापैकी बहुतेक क्लासिक, सिल्वर, ग्लोबल किंवा कॉन्टॅक्टलेस कार्ड असतात. बँक या कार्डसाठी 200 रुपयांपासून वार्षिक देखभाल शुल्क आकारते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जर ATM कार्डसाठी 200 रुपये घेतले जातात तर SBI बँकेने 236 रुपये कशासाठी कापले आहेत? कारण सरकार बँकेने केलेल्या व्यवहारांवर 18% GST आकारते, म्हणून GST स्वतःच्या खिशातून देण्याऐवजी बँक खातेदारांच्या बचत खात्यातून GST कापते. म्हणून 200 रुपये प्लस 18% GST असे मिळून 236 रुपये खातेदारांच्या बँक खात्यातून कापले जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.